बातमी आहे देवगड तालुक्यातील चाफेडहून. चाफेड गावठण मार्गे भोगलेवाडीत जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. ग्रामस्थांच्या त्या संदर्भात काही मूलभूत मागण्या आहेत. सविस्तर पाहूया काय आहेत त्या मागण्या.
रस्त्याचे डांबरीकरण न झाल्याने गेली कित्येक वर्ष येथील ग्रामस्थ श्रमदान करून रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे काम करतात. मात्र सध्या या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे की एस टी या मार्गावरून जाईल की नाही अशी शक्यता वर्तवता येत नाही. जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. दुचाकीस्वारांना वाहन चालवताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्याची पूर्णतः धूप होऊन दुतर्फा मोठी मोठी झाडी झुडपी वाढली आहेत. त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरूनच वाहन चालवावे लागत आहे. याबाबत चाफेड ग्रामपंचायतीने ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित विभागाला लोकप्रतिनिधींना लेखी निवेदनही दिली आहेत. रस्ता नादुरुस्त असल्याने एस टी सेवा देखील सुरू होणार नाहीत. परिणामी ऐन गणेश चतुर्थी सणामध्ये गावठाणवासियांना बाजारहाट करण्यासाठी खाजगी वाहनाने किंवा पायी जावे लागेल. यात ग्रामस्थांना नाहक मानसिक त्रास आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागेल. तरी या गणेश चतुर्थी सणाच्या अगोदर संबंधित खात्याने या मार्गावरील खड्डे बुजविल्यास एस टी सेवा सुरू केली जाईल अशी ग्रामस्थांनी जोरदार मागणी करीत आहेत. तरी या चाफेड गावठाणवासियांच्या या मूलभूत ज्वलंत प्रश्नाकडे शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, संबंधित खाते याकडे लक्ष देतील का? पिण्याच्या पाण्याचा जसा प्रश्न कायमचा मिटला तसा ग्रामस्थांचा हा रस्त्याचा प्रश्न कायमचा सुटेल का, असा सवाल चाफेड गावठाणवासीय करत आहेत.
गेली कित्येक वर्ष हा जो रस्ता आहे चाफेड गावठण एक एक आठशे असं टोटल हे लांबी आहे. तर हा रस्ता पूर्णपणे शासनाच्या धोरणानुसार किंवा शासनाच्या विकासापासून पूर्णपणे दुर्लक्षित असलेला असा आहे. आजची परिस्थिती अशी आहे, या रस्त्यामध्ये पूर्णतः खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. गाडी चालवणे तर दूरच, सायकल सुद्धा चालवता येणार नाही असे अशी बिकट परिस्थिती झालेली आहे. आता काही वेळानंतर म्हणजे गणेशोत्सवाच्या पूर्व आता एस टी मा परिवहनाच्या गाड्या चालू होणार आहेत आणि या गाड्या चालू झाल्यानंतर या गाड्या आता कशा चालू होतील किंवा चालू राहतील की नाही हा मोठा प्रश्न आहे. इथे शाळकरी शाळेतली मुलं, कॉलेजला जाणारी मुलं, तसेच ग्रामस्थ यांना बाहेर जाण्यासाठी, तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी एस टीचा प्रवास हा नितांत गरजेचा आहे. परंतु जर एस टीच चालू राहिली नाही तर सगळ्यांची तारांबळ उडणार आहे, अशी बिकट परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे.
तर शासनाला आमचं हे लक्ष वेधून देण्याचं एक काम असं आहे की हा रस्ता तात्काळ दुरुस्त व्हावा, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ह्या रस्त्यासाठी भरीव रक्कम, मोठा एक मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा प्रकारे हा रस्ता अंतर्भूत करून या रस्त्याला एक कायमस्वरूपी प्रश्न मिटावा ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे या रस्त्यावर पूर्णतः दोन्ही बाजूला वर सुद्धा बघितलात तर झाडी एवढी झाड झालेली आहे जमा की तिथून गाड्यांचा प्रवास होणं अगदी अशक्य झालेलं आहे. तर याच्या अगोदर आम्ही वेळोवेळी सरपंच आणि आम्ही स्वतः सुद्धा शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे या झाडीसाठी किंवा रस्त्यासंदर्भात, परंतु शासन पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याचा, अगदी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं आम्हाला जाणून येत आहे.
मी चाफेड सरपंच संचिता संतोष भोगले. चाफेडमध्ये जो गावठणचा जो रस्ता आहे त्याची अवस्था आता इतकी खराब आहे की कुठे खड्डा पडलाय, कुठे खचलाय रस्ता, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो त्या खड्ड्याचा, त्या रस्त्याचा खूप म्हणजे अक्षरशः एस टी महामंडळ सुद्धा एस टी येथे घालायला खूप म्हणजे अवघड जाते त्यांना. त्याच्यामुळे प्रशासनाला प्रशासनाने माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी इथे एकदा तरी येऊन रस्ता बघून जावा. कितीतरी वेळा आम्ही प्रशासनाला पत्र सुद्धा पत्रव्यवहार, सरपंच म्हणून मी पत्रव्यवहार केलेला आहे, पण प्रशासनाने काही इथे लक्ष दिलं नाही. प्रशासनाने इथे येऊन एकदा तरी बघून जावं अशी माझी विनंती आहे त्यांना. या रस्त्याची अवस्था खूपच बिकट असल्यामुळे गेले कित्येक वर्ष लोक श्रमदान करतायत त्या रस्त्या खड्डे बुजवून तात्पुरती तरी एस टी चालू करतायत ते लोक, पण ह्या ह्या वर्षी कोरोनाच्या काळामुळे मुळे त्यांना ते करता येत नाही, एक एकजुटीने येऊन ते करता येत नाहीये. त्याच्यामुळे प्रशासनाने येऊन ते एकदा तरी पाहणी करून जावी.
मी सत्यवान सूर्यकांत भोगले, चाफेडगावचं माजी सरपंच म्हणून मी साडेसतरा वर्ष ग्रामपंचायतीवरती सरपंच म्हणून मी काम केलं. परंतु देवगड तालुक्यामध्ये चाफेड हा गाव शासकीय योजनेपासून वंचित राहिलेला गाव आणि शासकीय अधिकाऱ्यांचा फार दुर्लक्ष. महत्वाची गोष्ट म्हणजे चाफेड गाव हा देवगड तालुक्यापासून जवळजवळ सत्तावीस किलोमीटर अंतर असलेला हा गाव आणि अनेक वेळा सरकार दरबारी अनेक विकासाच्या प्रश्नांबाबत आवाज उठूनही त्या ठिकाणी दुर्लक्ष केला जातो. तर चाफेड गावामध्ये जो सध्या वाहतुकीचा असणारा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. ह्या रस्त्यावरून साधी सायकल सुद्धा चालवणे मुश्किल झालेलं आहे. शिरगाव ते साळशीपर्यंत हा पाच किलोमीटरचा रस्ता साधारण वाहतुकीस योग्य आहे, परंतु साळशी ते चाफेड भोगलेवाडी इथपर्यंतचा पाच किलोमीटरचा रस्ता भयंकर खड्डेमय झालेला आहे. दरवर्षी चाफेड गावामधून श्रमदानाने चाफेड गावठण येथील येथील लोक श्रमदानाने हा रस्ता तयार करतात आणि वाहतुकीस खुला करतात. परंतु ह्या वर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी सध्या एस टी महामंडळाने फेऱ्या बंद केलेल्या आहेत. परंतु आता ह्या चार पाच दिवसात फेऱ्या चालू होतील शासनाच्या आदेशानुसार, परंतु ह्या रस्त्यावरून त्या गाड्या येतील की नाही ह्याची पण शाश्वती सांगता येत नाही. तर संपूर्ण रस्त्याच्या दोन्ही साईडची झाडी वाढलेली आहे, खड्डे भरपूर पडलेले आहेत. आता श्रमदानाने लोक तयार करण्यासाठी सुद्धा इच्छुक नाहीत, कारण कोरोनाचा आजार असल्यामुळे एकत्र लोक येत नाहीत. तरी ह्याकडे शासनाने, जिल्हा परिषद बांधकाम विभागाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्याकडे लक्ष द्यायला. तरी हा रस्ता श्रमदान करण्याच्या पण पलीकडे गेला गेलेला आहे, कारण श्रमदान करून सुद्धा त्याची डागडुजी होणार नाही अशी परिस्थिती त्या रस्त्याची झालेली आहे. चाफेड गावठणमधून जो दोन किलोमीटरचा जो रस्ता आहे तो एकदम खड्डेमय झालेला आहे. ह्याकडे शासकीय अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग यांनी लक्ष द्यायला पाहिजे. ग्रामपंचायतीमार्फत वेळोवेळी निवेदनं देऊन, आंदोलनाची पत्र देऊन, ग्रामस्थांच्या वतीने, मंडळांच्या काही वतीने सुद्धा पत्रव्यवहार करून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केला जातो. तर ह्याकडे शासनाने गणेश चतुर्थीच्या अगोदर ह्याकडे लक्ष देऊन त्या रस्त्याची जी काही व्यव डागडुजी करायची आहे किंवा दुरुस्त करायचा आहे तर त्वरित तो दुरुस्त करावा. कारण आता गणेश जयंती निमित्त मुंबईवरून चाकरमानी येतील, वर्दळ वाढेल. आता शाळाही, हायस्कूलही, कॉलेजही चालू झालेली आहे, एस टी फेऱ्या चालू होतील, तर जास्तीत जास्त लवकरात लवकर जेणेकरून हा रस्ता दुरुस्त करता येईल अशा दृष्टिकोनाने बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावं.
संतोष साळसकर, Aapli Sindhunagari News, Shirgaon.